नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rock,s. तर आज आपण आलो नांदेड उत्सव मेला दोन हजार पंचवीसचा पाहण्यासाठी. आपण अगोदरसुद्धा ब्लॉग टाकला होता, तर हा ब्लॉग स्पेशल असणार आहे आणि त्याचं रिझन आहे सर्व नांदेडकरांना उत्सुकता लागलेली जलपरी पाहण्याचं. तर या ब्लॉगमध्ये आपल्याला जलपरी पाहायला मिळेल. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पाहूयात मग जलपरी कशी येते नांदेड जिल्ह्यामध्ये आलेली. चला मग, चला आता आतमध्ये प्रवेश केलाय, बघूयात. तुम्हाला तर माहिती आहे, अगोदरच्या आपण ब्लॉगमध्ये बघितला ते एंट्री. अगोदर मस्त आमेज आहे फनफेअर आणि त्याच्यानंतर जलपरी शो. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. इथून आतमध्ये प्रवेश करायचं. हार्टचा सिम्बॉल आतमध्ये प्रवेश केल्यानंतर अगोदर पण तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलात, इथं दिसतं पक्ष्यांचा सगळा डेकोरेशन वगैरे. हे बघू शकता तामजाई फनफेअर एकदम डेंजर. हे तर तुम्ही अगोदर पण आपल्या ब्लॉगमध्ये बघितलं. चला डायरेक्ट जाऊया जलपरी शोकडे. तर इथून बघू शकता तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये जलपरी दिसत आहे दुरून, सगळ्यांना ज्याची उत्सुकता आहे. चला तर मग बघूयात. तर मित्रांनो, फायनली ज्यांना उत्सुकता होती जलपरी शोची, तर हा आहे जलपरी शो. बघितलात मित्रांनो, फायनली आपल्या नांदेड शहरामध्ये जलपरी शो चालू झालेला आहे. दोन दिवस झाले. तर आता ज्यांना बघायची इच्छा आहे त्यांनी बघू शकतात. ही एकच जलपरी आहे, इथं सुद्धा एक येणार आहे दोन दिवसांनी असं त्यांनी सांगितलंय. बाकी मग हे ॲनिमल्स वेगवेगळे बघू शकतात. या प्राण्यांची हाईट केवढी आहे. अरे बापरे, डेंजरच पळायलीत. वेगवेगळे प्राणी आहेत हे.
यांची चोंच तर एवढी डेंजर आहे. तर जलपरी शोला अगोदर फीस होती, पण नंतर त्यांनी दीडशे रुपये फीस कॅन्सल केलेली आहे, तर शंभर रुपयामध्ये जलपरी शो सुद्धा बघू शकतात. चला पुढे. तर इकडचं तर तुम्हाला माहिती आहे, हे सगळे खरेदी मार्केट आहे. इकडचं सगळं माहिती तुम्हाला अगोदर पण आपण ब्लॉगमध्ये सगळं दाखवले. तर आज मंगळवार असल्यामुळे जास्त गर्दा नाही, संडेला मात्र फुल गर्दा राहतो इथं. आपण स्पेशली आलो होतो जलपरी शोचं शूट करण्यासाठी, ते आपलं झाले कंप्लीट. तरी आपण थोडंफार दाखवूयात सध्याची सिच्युएशन काय ते ब्लॉगमध्ये मेल्याची, आणि मग आपण आपला ब्लॉग हळूहळू थांबूत. चला बघूत पुढे अजून. ते माहिती मित्रांनो तुम्हाला इथं संपूर्ण गेम्स आहेत. अं, सध्या सगळं सुनं पडले कारण आज मंगळवार आहे आणि मेल्याला येऊन सुद्धा I think आता एक महिना होऊन जाते कंप्लीट. तर रश पण थोडीशी कमी आहे. फक्त आपण आलो होतो जलपरी शो पाहण्यासाठी. सध्याला थोडंफार रश कमी आहे. nanded mela बघू शकतात कसा दिसतंय. हे तर बंदच होतं, मी दोन्ही वेळेस आलो, दोन्ही ब्लॉगमध्ये हे बंदच होतं. मित्रांनो आज आहे मंगळवार, अं, त्याच्यामुळे जास्त रश नाही. बाकी फक्त सॅटर्डे आणि संडेला इथं पाऊल ठेवायला सुद्धा जागा नसते. आणि जलपरी शोला तर जेमतेमच सुरू झालेत दोन ते तीन दिवस. जलपरी शो पाहायला अजून भरपूर जण येतील. थोडीशी रश कमी आहे, संडेला आणि सॅटर्डेला फुल रश असतो इथं. तर सगळे थंड पडलेच. एक महिना झालाय शॉपला, म्हणजे नांदेड उत्सव मेल्याला तर एक महिना कंप्लीट होतं येऊन. अगोदर जसा रिस्पॉन्स राहायचा तसा रिस्पॉन्स नाही आहे. अगोदर सुरुवातीला सातही दिवस रिस्पॉन्स सारखाच राहायचा, पण जलपरी शोमुळे आता थोडाफार रिस्पॉन्स वाढेल इन फ्युचरमध्ये. तर बघूयात इन फ्युचरमध्ये काय ते. बघितलात मित्रांनो, हा होता जलपरी शो स्पेशल ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ला बघितलात मित्रांनो, हा होता जलपरी स्पेशल ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात असंच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. एम एस सव्वीस नांदेडकर.